नमस्कार. आजचा हा व्हिडिओ आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी काझी सलीम, येवल्याहून. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकशे चाळीस सातशे अठ्ठ्याऐंशी. आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्ण बन बन बनवतोय. ती माहिती आहेत गोवंश हत्याबंदी. गोवंश हत्याबंदी कायदा हा फक्त मुस्लिमांसाठीच नव्हे तर सर्व महाराष्ट्रातील गोवंशप्रेमी यांच्यासाठी आहे. खरं म्हटलं तर या कायद्यामुळे माझ्या महाराष्ट्रातील बळीराजा शेतकरी अडचणीत सापडला आहे. वास्तविक महाराष्ट्र सरकारने गोवंश हत्याबंदी कायदा दोन हजार चार अंमलात आणला. त्याचं स्वागत सर्व स्तरात झाले आणि तो अंमलातसुद्धा आलेला आहे. काही ठिकाणी अनुचित प्रकार वगळता सर्व ठिकाणी शांततेत गोवंश हत्याबंदी कायद्याचं अनुपालन होत आहे. म्हणून माझ्या शेतकरी बांधवांना अडचण अशी झाली आहे की शेतकरी बांधव जे बिनकामाचे बैल, बिनकामाची खाटी गाय, वृद्ध जनावरे विक्री करून नवीन जनावरे, दुसरे कामायोग्य जनावरे खरेदी करतात आणि आपल्या शेतीसाठी पूरक व्यवसायासाठी जोडधंदा म्हणून तो त्याचा वापर करतात. परंतु कालांतराने खाटी गाय ही दूध देण्यायोग्य नाहीत, तर शेतकऱ्यांनी त्याचं करायचं काय? सरकार म्हणतं की तुम्ही गोशाळेत आणून सोडा. गोशाळेत ज गोशाळेमध्ये जनावरे आणून सोडल्यानंतर सदर जनावरे हे शेतकऱ्यांकडनं त्या गोशाळेत दिल्यानंतर त्यांना कुठलाही मोबदला मिळत नाहीत. म्हणून माझं या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती वजा सूचना आहेत की त्यांनी सदर गोवंश हत्या बंदी कायद्याअंतर्गत सुधारणा करून जे बिनकामाचे बैल, खाटी गाय, वृद्ध गोवंश, अपंग गो गोवंश यांना अनुदान देय करावं. पालनपोषणाचा खर्च शासनाने त्यांना एक अनुदान स्वरूपी देण्यात यावे. ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेतून तुम्ही लाडक्या बहिणींचा सन्मान केला आहे, तसंच आमच्या या महाराष्ट्रातील गोवंश पाळीव प्राणी यांनासुद्धा पालनपोषणाचा खर्च शासनाने देय करण्यात यावा, असा कायदा त्वरित बनविण्यात यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.